नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर आज आम्ही आलो आहोत सिने सिटीमध्ये. कारण ही खास आहे, कारण आपण बघू शकतोय की पहिल्यांदा मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीमध्ये प्री वेडिंग शूट होत आहे आणि चेतन, कृतिका, कान्हा आणि सखी आले आहेत.
<laughs> खूप मस्त, मजेत.
कसे आहात तुम्ही? खूप सुंदर.
<chuckles>
आणि आता फक्त दोन लुक झाले, एक स्पेशल लुक बाकी आहे अजून. काय सांगाल, किती काय म्हणजे दगदगीचं झालंय हे सगळं आणि मजा येते?
हां, दोन्ही गोष्टी तू बोललीस, स्वतःच बोललीस.
हां.
तर दगदग पण आहेच आणि त्यातल्या त्यात मजा सुद्धा आहे.
<laughs>
हे कधी प्रत्यक्ष आयुष्यात आम्ही दोघांनीही केलं नव्हतं. पण या निमित्तानं का होईना प्री वेडिंग आणि तो सगळा तामझाम आणि वेगवेगळे लोकेशन्स, वेगवेगळे कपडे हे सगळं करायला मिळतंय. तर ती एक वेगळी गोष्ट अनुभवतोय.
<chuckles> नाही, नाही, नाही.
प्री वेडिंग केलं नाहीये तुम्ही लग्नाच्या आधी? खरंच? मला असं
पर्सनली आम्ही रिअल लाईफमध्ये ते केलेलंच नव्हतं. त्यामुळे आम्हाला छान मजा येते. थकायला होते कारण काल आमचं शूट होतं जे बऱ्याच म्हणजे लेट पॅकअप झालं.
हो.
3:15ला वगैरे रात्री आमचं पॅकअप झालं आणि आज इकडे सकाळी लवकर यायचं होतं. त्यात सकाळपासून आवराआवरी करून मग थोडंसं शूट, हे ते इंटरव्ह्यूज ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण तेच तू म्हणलीस तसं की <clears throat> मजा पण येतेच आहे. <chuckles>
नक्कीच. आणि मालिकेमध्ये जो काही आता ट्विस्ट येणार आहे, हळूहळू कळू लागलाय की सखीची आई नेमकी कोण आहे, काय नेमका ट्विस्ट आहे.
<clears throat>
आणि सखीचा तो प्रोमो आउट झालेला, जे ती घंटा वाजवते वाजवते, कसा नेमका तो स्ट्रेसफुल मोमेंट कसा शूट झालाय सगळ्या.
हो, अरे तेव्हा तर खूप तो मोठा ब्लोअर जो असतो, मोठा असा एक फॅन असतो सर राऊंड, तो मागवला होता कारण ते हां.
हो, फॅन असा. त्यात असा पाला-पाचोळा टाकला. पण तो पण असं विकत आणलेला पाला-पाचोळा असतो. तो कुठलाही असा नाही गोळा करत तो.
हां.
ती विशिष्ट पानं वगैरे ते उडवतात. पण त्यातनं ती डोळ्यात जाण्याची पण ती तो कचरा डोळ्यात जाण्याचा पण खूप हे असतं.
<chuckles> हो.
तर ते सगळं सांभाळत वगैरे वेगळंच.
प्रॉपर हाय इंटेन्सिटी ड्रामा असं ते होतं.
हा,
पण ते करायला छान मजा आली ती तेवढीच एनर्जी खूप.
ती पानं उडताना जेवढी छान दिसतात तेवढीच ती रिस्की पण असतात.
<chuckles>
ते डोळ्यात कधी काय
हो, असं एक
जाऊ शकतात.
गेलं मध्ये इमोशनल आणि ते फॅन एवढा जोरात असतो आणि तुम्ही डोळे असे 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 होतात तुमचे.
<chuckles>
पण ते तिथे हा
म्हणजे तुझे झालेत आणि तुझ्या शॉटमध्ये असं असं दिसलंय थोडंसं.
एक कचरा जाणवला होता मला. पण ठीक आहे, ती पण एक मजा आहे.
<chuckles> छान ते.
आणि कान्हाने फायटिंग सीन केले आहेत आणि भारी केलेत फायटिंग सीन. कसे, किती मजा आली तुला चेतन म्हणून?
खूपच मजा आली खरं तर. एक मुलगा म्हणून एक हिरो प्ले करताना आपल्याला फाईट सिक्वेन्स आपल्या वाट्याला यावी अशी इच्छा असते, माझी होती. तसंच ह्या सिरियलमध्ये बरेच फाईट सिक्वेन्स आम्ही केले, करतोय. पुढे पण आता 1-2 आठवड्यात एक अजून मोठा फाईट सिक्वेन्स आहे, त्यामुळे ते मजा येते.
हं.
मी हळूहळू रुळतोय त्यात असं मला वाटतंय, हळूहळू.
<chuckles>
नक्कीच. बरं, आम्ही सिने सिटीमध्ये आलोय आणि आता आम्ही जिथे आहोत हा आहे क्लोथिंग एरिया खरं तर, आणि खूप सुंदर सुंदर कपडे यांनी ठेवले आहेत.
हो.
हो.
हे एक्सपिरियन्स कसा वाटतोय? कारण सगळे शूज रॅक आहेत, इतके सगळे कपडे आहेत, ट्रायल करता येत आहेत आणि इतके गाऊन आहेत.
हो.
तू सुंदर दिसतेस, नेक्स्ट लुक खूप अजून सुंदर असणार आहे.
<chuckles> Thank you.
कसं वाटतंय हे सगळं पॅम्परिंग सगळं करायला मिळतंय?
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि मुळात हा स्टुडिओ आम्ही सकाळी जेव्हा इथे पोहोचलो तेव्हाच की हे इतकं सुंदर लोकेशन आहे आणि त्यात त्यांनी या एकाच स्टुडिओमध्ये मल्टिपल वेगवेगळे सेटअप तयार केलेत म्हणजे, आणि ती प्रत्येक तो जो काय डेकॉर आहे तो इतका सुंदर आहे आणि त्याला साधेसे कपडे ह्यांच्याकडे ऑलरेडी आहेत.
हो हो.
सो म्हणजे प्री वेडिंगसाठी तर हे अगदी परफेक्टच ठिकाण आहे की.
हम्म. म्हणजे आम्ही अंगावरच्या कपड्यांनिशीच आलो होतो, म्हणजे इथे येऊन सगळ्याच गोष्टी आहेत अवेलेबल असं.
हां. म्हणजे काही काही आम्ही आमचे सखी कान्हाचे कपडे घेऊन आलोय, जे आमचे Lapandav मालिकेतले तिकडच्या स्टायलिस्टने केलेले.
हो.
पण इथे ह्यांचा वॉर्डरोब बघून असं झालं की वाव, हे अमेझिंग आहे, ह्यांचा जो काय हा सगळा कलेक्शन आहे ते.
मी हे या सगळ्याच्या अपडेट्स आपल्या पार्टनर्सला गेले आहेत का? लुक्स गेलेत, काय रिॲक्शन्स काय अभिषेकचे?
हो, लुक्स पाठवले, लोकेशन पाठवले, वा सुंदर, मजा करा मजा करा, हेच त्यांनी सांगितलंय त्यावर.
होणार आहे का प्री वेडिंग? तर नाही, पोस्ट वेडिंग शूट होणार आहे का?
<laughs> आता केलंच पाहिजे असं आता मला वाटतंय.
अरे <laughs> चेतन?
माहीत नाही, पण म्हणजे ते
<laughs> होणार आहे, होणार आहे. एक लोकेशन आहे इथलं जे त्याला इतकं आवडलंय, तो सतत तो सारखं ते
हो हो हो. पण त्याचा ते वेडिंगशी असं हे नाही वाटत, तो मला आम्हाला सीन करायला आवडेल एखादा तसा त्या ह्याच्यात.
वेडिंग नाही पण हां, पण तिथे तो करणार शूट, काहीतरी तो करणार. भले त्याला वेडिंग तू नाव नको देऊ,
हा हा हा.
हा.
पण त्याला ते इतकं आवडलंय, कारण की तो मगासपासून ते म्हणतो हे किती छान आहे, हे किती छान आहे, असं त्याचं चाललंय.
म्हणजे त्या 90s हॉलिवूडवाले आहेत ते काउबॉय वगैरे हॅट असं ते सगळं ते
ओके, हा ते लोकेशन मलाही पण
हां.
लोकेशन आहे.
आवडलं, काऊबाय वाला. हा
आता तिथे वेडिंगचं असं तसं हे नाही वाटत ते,
नाहीये, हा.
नाही.
पण मला तिथे आवडेल काम करायला.
एक रस्टिक लुक आणि त्या सगळ्या गोष्टी खूप छान आहे तिथे ते.
अरे,
Thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा. मालिकेत प्रेम मिळतं आणि हे असंच अजून वाढत राहो.
Thank you, thank you.
thank you so much, thank you so much.